तुमा जर बेनी बी तुमा तिकीट नाही मागता मा हो अपक्ष लढता नाही तुमा बेन्या डिपाटी जावाक देतो आहे. ही काँग्रेस पार्टी ही काँग्रेस पार्टी ही एक नंबरा पार्टी. तो गोठ्या के नाही स्टेजा उभी इंदिरा गांधी, राजीव गांधी पार्टी हारी. अरे पार्टी बाटीच हारी, पण तुम्हा ही बीमारीच नाही हारी. तू काय हिशोब मागतो? तू पाच वराम नारेने फोडेवरी ते माय एकूच ध्यान पडे.
आणि हे की बी आपू जी लढत आहे तिया में दुसरो उमेदवार जो आहे तो काँग्रेस पक्ष आहे. मागील पाच वर हम मागील पाच वर हम शिरीष दादा तुम्हाला काय काम केले त्याबद्दल तुम्हा गोगताना तुम्हा फक्त काय आखता शरद दादा हिशोब दाजोजे शरद दादा हिशोब ता दी जरी हो तिया खातरी पब्लिक आहे. ही पब्लिक आहे रहा. शरद दादा काम तिया हिशोब दी रही हो तिया पब्लिक प्रत्येक ठिकाणी आहे. आज परिस्थिती एंडी आहे जे काही अर्धा पत्रकार फक्त मोजीन माफी तिहा सभा लागवत हा तेंडा बी बाकी पत्रकारांना प्रश्न पड्यो का हंबूर या सभा लागवी ते बी कमेंट फक्त शरद दादा एकवीस चोवीस शरद दादा एकवीस चोवीस शेवटी तिहान बी आज आवा पड्यो.
आज आई उमराई तुम्हा नाकी देखाऊ माय उमराई माई काय काम के हो या उमरान गावा ठकर बाप्पा नावा योजना आहे ती रस्ता बनवलो, गटारे बनवलो, सभागृह बनवलो. आज या गावामाय तीन रस्ता मंजूर केला आहे, एक गटर मंजूर केली आहे, एक सभागृह मंजूर केला आहे. ही मा ताकद आहे. तुम्हाला काय हिकबीर येलो आहे. आणि महिला बचत गटाने जे दहा दहा हजार रुपया देऊ था ते तेरा महिला बचत गट माय मंजूर केला आहे. जे गावडे देऊल्या त्या दुधाळ जनावर देऊल्या त्या ते सात गट निवडूला, सात गट मंजूर केला आहे आपण. सात पाचा पस्तीस, पस्तीस दुणे सत्तर गावड्या ही आवणारी आहे, सत्तर गावडी आवणारी आहे. आणि भजनी साहित्य देतो माहिती, क्रिकेट साहित्य बेन देतो. ही माई काम केलो आहे. एकी माई प्रत्येक गावात काम केलो आहे. तू काय हिशोब मागतो? तू पाच वराम नारेने फोडेवरी ते माई एकूच ध्यान पडे, एकूच ध्यान नारे फोडे. आई तुमान बी आखो मेहरबानी की दहा वरे तुम्हा नुकसान की मोठले आहे. इमा ते पाचशो महिना हिशोब आहे ओमा, पाचशो महिना हिशोब आहे. अरे काय चीज पडाम जादूगर लावता, वो जादूगर आहे, वो जादूगर आहे. बस पाचशो महिना हिशोब आहे मा. या तुम्हाला नाखू दहा वरे नुकसान के या खड्डाम रस्तो रस्ताम खड्डो ही गेले या परिस्थिती ते आहे पुरा तालुका पुरा मतदारसंघ. आणि तुम्हा नाखू मेहरबानी की आम्ही चुकमा किया, चुकमा किया नेताजी मोठा खड्डा येणार आहे.
तुम्हाला नाखू ही जे इलेक्शन लागले आहे महाराष्ट्र विधानसभा, या महाराष्ट्र विधानसभा बेनसो अठ्ठ्याऐंशी आमदार निवडणार आहे. बेनसो अठ्ठ्याऐंशी बेनसो अठ्ठ्याऐंशी म्हणजे पंचवीस आमदार आदिवासी निवडणार आहे. आणि तुम्हाला नाखू जे बेनसे अठ्ठ्याहत्तर आमदार मागे निवडाला टीम न्यो आपू विधानसभा मतदारसंघ आमदार शिरीष नाईक बाठाम निष्क्रिय आमदार, बाठाम निष्क्रिय आमदार, ड ढग्गा ड ढग्गा के पोडली नाही केडा मला पहान मगन रहा. अरे वो मतदारसंघ हरवाय नेतृ रस्ता भी नहीं निघाले. जहा आपू ज्या महा मते मागता तर तिया महा काम करूला आपू अधिकार रे, अधिकार रे आणि तो काम आपण केरा पडे. जहा भी आखो आई तुम्हाने जहा उभो रेवलो आथो ई इलेक्शन लाग्यो तहा मा मठ्ठा कार्यकर्ता आखे चार महिना पूर्वी जाखे दादा आम्ही इलेक्शन लाग्यो आपू भी काहे ते भी एक दी पार्टी ती ले आखे इया नाखू बिलकुल नाही, बिलकुल नाही. पार्टी आपण गरज नहा, पार्टी आपू गरज नहा. आणि आपू हे बेनी उमेदवार एक राष्ट्रवादी जो महायुती उमेदवार आहे ती महायुती में शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप तिया उमेदवार आहे भरत गावित. मेहरबानी की भरत गावित तू जर महायुती उमेदवारी ने तिन्ही झेंडा बांध, तिन्ही झेंडा बांध. काय गपतो हो गबू लागोट ना हा आदिवासी भाजपाल मत ने दे आखिर तो झेंडो ना देखावतो. अरे हे काय भोला भाबडा थोडा रेला आहे, केतोय महायुतीम केला आहे ते तुल मालूम मालूम आहे लोकांने, तुल काय केडो मोते देणारो ना. आणि बीरो उमेदवार शिरीष नाईक ओ भी मोहिनो पोय फिर्यो तिकीट मागा घेता, तिकीट मागा घेता मोहिनो पोय फिर्यो तियाल मालूम आथो, तियाल मालूम आथो शरद गाविता पाहू सात आम तिकीट देतलोय काँग्रेस आहे आणि ओ शरद गावित बी काँग्रेस तिकीट लावतो. पेन मान आयतो तिकीट ने लेवलो आथो आय तुम्हा नाको निवडाई नाव नाही तीन जाणारो हाय या सुकडो साफ केलेलो आहे आपल्याला. ही काँग्रेस पार्टी, ही काँग्रेस पार्टी ही एक नंबरा पार्टी. तो गोठ्या के नहीं स्टेजा उभी इंदिरा गांधी, राजीव गांधी पार्टी हारी, अरे पार्टी बाटी हारी पण तुम्हाला बीमारी नहीं हारी, तुम्हाला बीमारी, तुम्हाला बीमारी काँग्रेस पार्टी ही पारवावी देती.
आणि मान आखता हा ओ निवडा आम्ही भाजपाम जातो रे. मेहरबानी की ने गोठ्यामा काटा तुमा दहा वरे ये अपक्ष लढी राहिलो आहे. आणि अपक्ष लढे है, जो अपक्ष लढे ने ते ताकद रहतो अपक्ष लढे. तुमा जर बेनी बी तुमा तिकीट नाही मागता मा हो अपक्ष लढता नाही तुमा बेन्या डिपाटी जवाब देतो आहे, बेन्या डिपाटी जवाब देतो. काय समजूत हा तुमा? अरे तुम्हा जो केरुल आतो ने तो केयो ना. मेहरबानी की तुम्हाला मते मागूला बी अधिकार ना राहिलो, मते मागूला अधिकार ना राहिलो. एक ही की ना कोई घरकुल देते हैं आय आको घरकुल देती वेल तिदी ही भी विषय निकलो तो ही भी विषय निघे ते काय आखे केडा ठराव ना देतला ते भी पोंगे मंजूर की देते हैं, केडा जाती दाखलो ना ते भी मंजूर की देते हैं, केडा आठ नंबर ना ते भी मंजूर की देते हैं, केडा एका रेशन कार्ड मेकू देते हैं, बेन तीन रे एका रेशन कार्ड बेन तीन प्रकरणे की देते हैं. आय आखून के ये बरोबर आहे ना, पण तुम्हा बाका कायचा है आपू जातील देता ना मा तुम्हा बाका कायचा है दोहो देने ते पंधरा दे, हा दोहो देने ते पंधरा दे, तुम्हा की हिम्मत ना ने ही खारी आहे ना देणार आहे. हा तुम्हा केसी पाडवी साहेब हे अडीच वर्ष आदिवासी खाता मंत्री आतो काय घेतलो काय घेतलो तो हिकलो नाही आतो का? याला या समाजात जाणीव ना का?